नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या मुंढावरे गावचा रस्ता धनिकांच्या अतिक्रमणामुळे पाण्याखाली गेलेला आहे. नैसर्गिक स्रोत आहे, जो पूर्वीचे नैसर्गिक स्रोत आहेत ते धनिकांनी त्यांच्या मनाप्रमाणे वळवलेले आहेत, त्यामुळे हा रस्ता पाण्याखाली जात आहे. इथल्या ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करूनही या ठिकाणच्या प्रश्नाकडे कुणाचं लक्ष नाहीये. या रस्त्यावरनं लहान मुलं जातात, त्याचबरोबर ग्रामस्थ जातात आणि पाण्यामधनं जात असताना वाहून जाण्याची शक्यता जास्त आहे आणि रस्ता खराब होत आहे. तर का, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, ह्या रस्ता पाण्याखाली गेलेले आहे, गाडी चालवताना काय अडचणी होतात, रस्त्यात खड्डे पडलेले आहेत, अपघात होतात, काय नाव तुमचं, काय सांगाल?
महेश राठौड़ नाम है मेरा. अभी इधर क्या है कि पोल भी निकाला तो बरोबर नहीं निकला हुआ है और गाड़ी पूरा एक पहिया पूरा खड्डे में गया हुआ था, पूरा गाड़ी ऐसा हो गया. पानी चलाने के टाइम पे अभी बारिश दस मिनट हो गया बंद हुए, उससे पहले काफ़ी तेज बारिश थी तो इधर कम से कम तीन फुट पानी भरा हुआ था. आने जाने में गांव के अंदर बहुत दिक्कत होती है.
तर हे या ठिकाणचे नागरिक आहेत. आता हे दुचाकीवरनं जातात, काय कसं इकडनं जात असताना काय अडचण, काय नाव तुमचं? बर, काय कसं काय
काय बोला आता सर?
बर, तर या ठिकाणचे हे ग्रामस्थ आहेत. हा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. धनिकांनी नैसर्गिक स्रोत जे आहेत यावर अतिक्रमण केलेलं आहे. तर या ठिकाणी या गावचे उपसरपंच, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
अ, नमस्कार, सचिन गरुड. अ, इथं अ, दर अ, वर्षी अ, पाणी पु- इथं पाणी तुंबतं सगळं आणि अ, इथून अ, पाणी रस्त्यावरून पाणी अ, गुडघाभर पाणी होतं सकाळी. तर अ, शाळेतल्या मुलांना यायला जायला प्रॉब्लेम होतो. मग श- शाळा बंद, जोपर्यंत पाऊस चालू आहे तोपर्यंत हे पाणी असंच अ, गुडघाभर पाणी अ, चालतं इथं. मग हे हे पूर्ण अतिक्रमण जे झालेलं आहे, हे इथं हे- ह्या साईडला भिंत बांधली आहे आणि ह्या ह्या साईडला पण भिंत बांधली आहे, तर पाणी जायला जागाच ठेवलेली नाहीये त्यांनी, तर त्याच्यासाठी व- हे करावं.
बर, तर या ठिकाणी हा काय नाव तुमचं आणि काय सांगाल की या ठिकाणी जे धनिकांनी नैसर्गिक ओढ्यावर अतिक्रमण केल्यामुळे पाण्याचा प्रवाह बदलला आणि मुंडावरेला जाणारा रस्ता हा पाण्याखाली गेलेले, रस्त्याची दुरावस्था झाली, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव शेखर वाघमारे, या गावचा रहिवासी. सांगायचं ह्या ओढ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ह्या धनिकांनी पाहिलं तर या ठिकाणी येऊन बाहेरचे जे लोक येऊन त्यांनी इथं गुंठेवारीमध्ये जागा वगैरे घेतल्या, खरेदी केल्या आणि त्या जागेमध्ये जे नैसर्गिक ओढे वगैरे होते, नैसर्गिक ओढ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अतिक्रमण केलं, बांधकाम वगैरे केलं आणि त्या बांधकामाच्या माध्यमातून जे नैसर्गिक ओढे जे होते, नैसर्गिक ओढ्याच्या पूर्णपणे ज्या वाटा होत्या त्या पूर्णपणे वेगवेगळ्या करून रस्ते वगैरे नाही का त्या नाल्यामध्ये बांधकाम केल्यामुळं ते ओढे वगैरे पूर्णपणे बंद झाले आणि त्या ओढ्याचं पाणी हे पूर्णपणे आता जे आपले दळणवळणाचे जे रस्ते त्या रस्त्यावरती या वारंवार तीन चार वर्ष झाले वारंवार प्रशासनाला तहसीलदार दरबारी असेल, तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल ह्यांना पूर्णपणे पूर्ण माहिती दिली, याचे पंचनामे वगैरे केले, पण ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने की ह्या ही बातमी लावण्याचं म्हणजे या काम असं आहे की जेणेकरून प्रशासनानं कुठेतरी जाग यावी आणि इथे लक्ष घालावं आणि हा दळणवळणाचा जो येण्या जाण्याचा जो रस्ता आहे हा पूर्णपणे ही अतिक्रमण वगैरे काढून हा रस्ता आम्हाला ग्रामस्थांना खुला करून द्यावा.
मावळ तालुक्यामध्ये सततधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मावळ तालुका हा सह्याद्रीच्या डोंगररांगात वसलेला आहे. अनेक ठिकाणी रस्तेही पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचं कारण की धनिकांनी नैसर्गिक ओढ्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. अतिक्रमणामुळे ओढ्यांचे मार्ग बदलण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे जागोजागी पाणी तुंबत असल्यामुळे रस्ते पाण्याखाली गेलेत. मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख आणि मंडल अधिकारी व तलाठी अधिकाऱ्यांनी वेळीत जे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत तिथला पंचनामा करून नैसर्गिक मार्गावरचं अतिक्रमण लवकरात लवकर काढण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. या ठिकाणी काय नाव आणि काय सांगाल? काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी प्रमोद मारुती थोरात, रहिवासी मुंढावरे गावातला. आमचं एकच म ग्रामस्थांचं म्हणणं आहे की बाबा हे काही जे अतिक्रमण झालेलं आहे ते गावाला व्यवस्थित करून द्यावं ही नम्र विनंती.
प्रत्येक वर्षी हाच प्रॉब्लेम आहे.
बरं, काय नाव आणि काय सांगाल?
मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य भावेश थोरात. आता आपण पाहू शकता इकडं हे पाहा, इथं स्कूल बस आता उभी आहे. दरवेळेस स्कूल बसला हा प्रॉब्लेम आहे. लहान लहान मुलं विद्यार्थी पंडित नेहरू शाळेमध्ये जात असतात. तर ह्या ओढ्यामुळं हा नैसर्गिक ओढा होता, ह्या बाजूला ही अतिक्रमण झालेलं आहे, ह्या बाजूलाही झाले. ह्यांच्यामुळं पलीकडं अजूनही गुंठेवारीमध्ये जी काही प्लॉटिंग केलेली आहे त्या प्लॉटिंगमध्ये एक एक दोन दोन गुंठ्यामध्ये लोकांनी बंगले बांधलेले आहेत. आणि हा काही जो नैसर्गिक ओढा होता हा पूर्णपणे बंद झालेला आहे. का आता तुम्ही तो त्या तिथंही पाहू शकता, तिकडेही अतिक्रमण समोरही झालेलं आहे. त्यामुळं पूर्णपणे ह्या बाजूला अख्खं पूर्णपणे पाणी साचतं आणि हा इथं जवळजवळ कमरेवर पाणी असतं. महिलांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो. संध्याकाळचं रात्रीच्या एक दोन वाजता लोक येतात, त्यांना अतिशय इथं म्हणजे खूप प्रमाणात इथं मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. प्रशासनालाही आम्ही अर्ज केला होता.
तर या ठिकाणी महिला आहेत, काय सांगाल की रस्ता पाण्याखाली गेलाय, पाण्यामधनं तुम्ही ये जा करताय, काय मागणी आहे? तुमचा रस्ता सुरक्षित झाला पाहिजे. काय नाव तुमचं?
मी ज्योती येवले, मी गावातली.
हा, काय सांगाल रस्त्या संदर्भात?
रस्त्या संदर्भात काय, रस्ता बनवायला पाहिजे ना. हे गावा गावकरी लोकांना किती त्रास होतोय.
तर महिला आहेत, या पाण्यातनं ये जा करतात. तर या ठिकाणी मंगेश वाघमारे आहे, काय सांगशील की बाबा हे जे आहे काय?
मी मंगेश वाघमारे. गेले दोन वर्षापूर्वी हा गावचा रस्ता सुरळीतपणे चालू होता. दोन वर्षापूर्वी गावच्या प्लॉटिंगमध्ये जे अतिक्रमण झालं त्या अतिक्रमणानुसार ही ही पार्टी चव्हाण आहे, हा गोयलचा प्लॉट आहे. ह्या दोन पार्टीच्या प्लॉटामुळं गोयल म्हणतो की माझा रस्ता इथपर्यंत आहे, चव्हाण म्हणतो माझा रस्ता इथपर्यंत आहे. या दोघांच्या पार्टीमध्ये दोघांनी अतिक्रमण केले. या पूर्वीचा वडा आहे, या वड्याला आता गटराचे मोरीचं स्वरूप आले. त्या स्वरूपाचं अतिक्रमण तुम्ही पाहू शकता. चव्हाणचं अतिक्रमण पूर्णपणे रस्त्यावरती आहे. गोयल म्हणतो माझं पण अतिक्रमण आहे रस्त्यावरती. आमचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, गावातले ग्रामस्थ असतील, यांनी अनेक वेळा शासनाला कळवलंय, तहसीलदारामध्ये लेटर दिलंय, तरी पण अजून गेल्या वर्षी एक वर्ष पूर्ण आल्या गोष्टीला, तरी पण गेल्या वर्षीची परिस्थिती तीच आत्ताची परिस्थिती. याच्यामध्ये आम्हाला कुठंतरी ग्रामस्थांना विशेष सहकार्य करून आपल्या मात्र हे सांगणं आहे की कुठंतरी याची काळजी घ्यावी, त्या गोष्टीची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर या अतिक्रमण या पाण्यापासून आम्हाला गावात ग्रामस्थांना याचा सोक्षमोक्ष लावून द्यावा, हीच विनंती.
जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस असतो त्यावेळेस या ठिकाणी मांडीभर पाणी असतं आणि या पाण्यातनं प्रवास करत असताना विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी जीव धोक्यात घालत असतात. तर या धनिकांच्या अतिक्रमणामुळे ग्रामस्थांचा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. तर या, या ठिकाणी एका बाजूनी चव्हाण यांची प्रॉपर्टी आहे, त्यांनी रस्त्यामध्ये पाणी अडवलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी गोयल यांची प्रॉपर्टी आहे. तर अशा पद्धतीनं नैसर्गिक स्रोतावर अतिक्रमण केल्यामुळं काय सांगशील रे, तुमची गाडी पाण्यातनं जाती, काय रस्ता कसा पाहिजे, काय नाव तुझं?
ध्रुव.
हा, काय सांगशील ध्रुव?
इथं पाणी लय झालंय, जाता नाही येत आम्हाला, चालत जायला लागतं गावात.
हा बर, तर चालत जावं लागतं मुलांना हे सांगत आहेत. तर या ठिकाणी महिला आहेत, महिलांकडनं काय सांगाल, तुम्ही पाण्यातनं जाताय, तुमचा पाय खड्ड्यामध्ये जातो, खड्ड्यात, काय नाव तुमचं?
सुरेखा गव्हाणे.
बर, काय सांगाल, ह्या रस्ता तुमचा पाण्याखाली गेलाय?
काय असंच रोज त्रास चालूच आहे हा.
बर, तहसीलदार तहसीलदारांना काय निवेदन करणार की त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून नैसर्गिक ओढा जो आहे या संदर्भात?
हे सगळं का व्यवस्थित केलं पाहिजे.
तर ग्रामस्थ महिला आहेत या ठिकाणी. हे जे पाणी आहे, पूर्वाश्रमीचा जो ओढा आहे, या ओढ्याचा मार्ग बंद केल्यामुळे हा पूर्ण रस्त्यावर आलेला आहे आणि ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. तर बघूयात प्रशासनाच्या वतीनं या रस्ता पाण्याखाली गेलेला आहे, या रस्त्याला सुरक्षित केव्हा केलं जातंय. दोन्ही बाजूनी जागेवर अतिक्रमण आहे आणि इथं असलेल्या ज्या मोऱ्या आहेत या मोऱ्या बुजलेल्या असल्यामुळे रस्त्यावर पाणी आले. तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख साहेबांनी या ठिकाणी येऊन पाहणी करून ज्या पार्टीने नैसर्गिक स्रोतावर अतिक्रमण केले ते अतिक्रमण हटवण्यात यावं, अन्यथा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? बरं, काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सुधीर गव्हाणे, माजी उपसरपंच. इथं बऱ्याच वर्षांपासून ही समस्या आहे की पाऊस जर चालू झाला तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये इथं रस्त्यावरती पाणी साठतं. पण पूर्वी हे पाणी रस्त्यावरती साठत नव्हतं, कारण जो नैसर्गिक ओढा होता त्याला जाण्याचा मार्ग हा इकडनं असा अशा पद्धतीचा ह्या इकडनं तो ओढा डायरेक्ट नदीला जॉईंट होत होता.
परंतु जेव्हापासून ह्या बंगल्यावाल्यांनी बांधकाम केलं आणि ही वॉल कंपाऊंड बांधली, नंतर त्यांनी त्यांच्या सोयीनुसार ह्या पाण्याला ती दिशा दिली. आता हे पाणी प्रवाहाच्या उलट्या दिशेने वाहत जाते आणि त्यामुळे इथं पाणी साठा हा मोठ्या प्रमाणात होतो. आता आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या साईडला जरी पाहिलं तरी ह्या साईडला पण अतिक्रमण केलेलं आहे आणि ह्या साईडलाही अतिक्रमण केलेलं आहे. ह्या बंगल्याच्या बॅक साईडला अजूनही इतर बांधकामे झालेली आहेत, त्या लोकांनी पण वड्यावरती बांधकाम केलेले आहे आणि त्यांच्या सोयीनुसार थोडी थोडी जागा पाणी जाण्यासाठी ठेवलेली आहे. तर प्रशासनाला आमची मुख्य मागणी ही आहे की आपण याच्यावरती त्वरित कारवाई करून ह्यांची बांधकामे पाडण्यात यावी म्हणून. असं
ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे की रस्ता पाण्याखाली जातोय याचं कारण धनिकांनी नैसर्गिक ओढ्यावर केलेलं अतिक्रमण. नैसर्गिक ओढ्यावरचं अतिक्रमण त्वरित काढून घेऊन रस्ता सुरक्षित करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीनं होती. तर बघूयात महसूल प्रशासन नैसर्गिक ओढ्यावर अतिक्रमण करणाऱ्या धनिकांवर कारवाई करणार का ग्रामस्थांना पाण्यातनं जाण्यासाठी मार्ग सुरू ठेवणार? बरं, आता तुम्हाला ह्या पाण्यातनं जात असताना त्रास होतोय, तर काय एखाद्या होडीची वगैरे मागणी आहे का काय?
नाही, होडीची मागणी इतकं होडी इतकं पाणी नाहीये, पण दोन्ही साईडला गटरा असल्यामुळे रस्ताच आम्हाला दिसत नाही रात्रीचा येताना. रस्ता कसा दिसणार येताना? लाईट नाही, लाईट पण नाही तीन चार दिवस, त्यामुळं लाईटची तर सोय नाही, पण रस्ता दिसत, फुल पाणी तुमल्यामुळे रस्ता दिसत नाही. मग पर्याय मार्गाने कुठं तरी जाऊन त्याला घरी जावं लागतं आम्हाला.
गावामध्ये ना गावामध्ये वीस ते पंचवीस रिक्षा चालक आहेत, तर त्यांची रोजची समस्या हीच आहे की त्या रिक्षाच्या इंजिनला जर पाणी लागलं तर ती रिक्षा बंद पडते आणि रोज त्यांची तीच अडचण आहे की आज पा आता पाऊस काळाचे दिवस आहे तर त्यांचा इन्कम सोर्सच थोडक्यामध्ये बंद झालेला आहे. यासाठी याच्यावरती त्वरित काहीतरी कारवाई करावी.
बघूयात महसूल प्रशासन नैसर्गिक ओढ्यावर अतिक्रम अतिक्रमण करणाऱ्या धनिकावर कारवाई करतं का धनिकांची बाजू घेतंय, याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.